बघा, Milind Ghate Comedy तर्फे आपलं सरचे स्वागत आहे. बघा, या ठिकाणी शिव मंदिर.
आमचे पत्रकार बंधू नमस्कार.
नमस्कार.
ते पण पाहिजे. मेन हे.
बरं.
आपण जे भाषण करतो ना, आपले पत्र परिवार सगळे, सगळ्याला नमस्कार.
या
आपले साहेब
याच्या घ्यावं जाधव साहेब.
घेतले आम्ही.
घेतले, बोलले झाले सर्व. बघा, या ठिकाणी शिव मंदिर आहे बघा. बोला, तुम्हाला कसं वाटतं मंदिरला आल्यावर?
छान आहे मंदिर.
खूप छान वाटतं.
मस्त केलं.
बोला की, काय बोला.
जय जय साहेब आहे, निष्ठावान कार्यकर्ते.
नाव आणि तुमचा परिचय सांगा.
जय राऊत, युवक व क्रीडा जिल्हा अध्यक्ष.
हा हा इथं मंदिरामध्ये आल्यानंतर तुम्हाला कसं वाटते?
खूप छान वाटतं.
आवाज जोरात बोला की.
मंदिरामध्ये छानच वाटतं.
छानच वाटते का? केव्हापासून येत आहे या ठिकाणी?
ॲक्च्युली मंदिर ज्यावेळेस पावसामध्ये खूप पाणी वगैरे साचत होतं, त्यावेळेसपासून आम्ही मंदिरावर लक्ष ठेवून होतो की आपल्याला मंदिरासाठी काय करता येईल, त्याच्यासाठी काय, त्यासाठी आम्ही पत्रे वगैरे आणून, शेड वगैरे बांधून, प्रॉपर त्याला व्यवस्थित करून, क्लिनिंग करून, साईडच्या आजूबाजूचा कचरा काढून ते मंदिर क्लिनिंग वगैरे करून घेतलं.
आणि भविष्यामध्ये अजून काय काय तुमचे प्लॅन आहे की मंदिराविषयी?
प्लॅन तर भरपूर आहेत की आपल्याला चांगल्या प्रकारे मंदिर वगैरे सगळे आपलं क्लीन वगैरे, आपले किल्ले, शिवाजी महाराजांनी जे आपल्याला स्थायित करून दिलेले किल्ले वगैरे ते सगळे व्यवस्थित करणे, असे आपले जे स्पोर्ट्स प्लेअर आहेत त्यांच्याविषयी आहे. भरपूर काही आहे.
बरं बरं आता तुम्ही शिवाजी महाराजबद्दल बोलले. आता ते मालवण येथे शिवाजी महाराजाचं जे पुतळा पडला गेला, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
त्याच्यासाठी आज आंदोलन आहे. आंदोलनामध्ये सगळेजण जाणार आहे. आम्ही सगळे एकत्र झालोय. अशा गोष्टी नाही व्हायला पाहिजे ज्या झाल्यात, त्यासाठी सगळेजण आम्ही मिळून एक निषेध जाहीर केलेला आहे.
या हो, साहेब.
बरं बरं, खूप खूप धन्यवाद.
हे, या इकडे. हो, या ना, या या, दर्शन करू. दादांचे जावई आहे त्यांचे.
बघा, हे तिरूमला फाउंडेशन.
बघा, इथं या खिचडीचा कार्यक्रम चालू आहे. बघा, हे प्रसाद आणि खिचडी आहे या ठिकाणी उपवासाची. तिरुमला सोशल फाउंडेशन संचलित शिवसोमेश्वर मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, कुदळवाडी.